नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात निवडणुकांचा बिगुल वाजला आहे व प्रत्येक इच्छुक उमेदवार आता हळूहळू रिंगणामध्ये उतरत आहेत. तर याच निवडणुकीच्या रिंगणामध्ये वराळे गणातून एक सगळ्यात अनुभवी व ज्येष्ठ उमेदवार इच्छुक आहेत. त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, जाणून घेणार आहोत की त्यांचं या आगामी निवडणुकींच्या संदर्भातलं ध्येय धोरण काय आहे. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत ज्ञानेश्वर देवराम मराठे. नमस्कार दादा. मला सर्वप्रथम सांगा की आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता तुम्ही तयारी करताय, तर या आधीचा तुमचा अनुभव काय आहे?
मी 2004 साली प्रथमतः माझा परिचय देतो. मी ज्ञानेश्वर देवराम मराठे, मुक्काम वराळे. 2004 साली मी सरपंच होतो आणि सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये गरिबी काय असते, गरिबीतून मोठा झालेला माणूस आहे म्हणून तळागाळामध्ये ज्या टायमाला की बुवा लोकांना खाण्याची परिस्थिती नव्हती त्यावेळेपासून की लोकांसंग राहून 2004 साली सरपंच झालो आणि लोकांना बुवा गावचा विकास कसा करायचा त्या माध्यमातनं गावच्या गावांना गावला बरोबर घेऊन मी तुम्हाला सांगतो, आपल्या मायमरसारख्या कॉलेजमध्ये त्यांचं गायसा साहेब आहेत अजून, मी त्यांना आहे ना वाघमारे साहेब आहेत, त्यांनी मला मी त्यांचं एक काम केलं आणि त्या कामाच्या बदल्यामध्ये त्यांनी सांगितलं, सरपंच साहेब तुम्हाला काय हवं आहे काय. मी त्यांना सांगितलं मी काहीच मागितलं नाही, माझ्या लोकांकरता काय करायचे मी तुम्हाला तिथं मिटिंग बोलवा. त्यावेळेस कराड साहेबांची मुलगी होती, घैसास साहेब होते, वाघमारे साहेब होते आणि आमची मिटिंग झाली. आणि त्यावेळेस त्यांना मी एक 2-3 प्रश्न विचारला, तुमचं काम मी इथपर्यंत तुम्ही कुणीच नका मी एकटा करून देतो, पण त्या बदल्यात काय पाहिजे तुम्हाला. तर मी त्यांना सांगितलं मला तुम्ही काय पाहिजे काय पाहण्यापेक्षा मी सांगतो मला काय पाहिजे काय. आणि मग मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की मी वराळे गाव आणि वराळे गावामध्ये की बा एक प्रथम नागरिक म्हणून सरपंच आहे म्हणून माझ्या गावाकरता तरुण पिढीला की तुम्ही माझी 10 मुलं 20 मुलं कामाला घ्यावं. तर त्यांनी एका शब्दात सांगितलं मी तुमची 10 मुलं कामाला घेतो. दुसरा प्रश्न त्यांच्यामुळे असा मांडला मी की माझ्या लहान मुलापासून तर वयोवृद्ध 100 माणसाच्या वयापर्यंत जर कुठल्याही कसलाही आजार असू द्या, किती पैसे लागलं तर ते मला माफ झालं पाहिजे काय. तर ते म्हणले तुमच्या लेटर पॅडवरती लिहून द्यायचं, तुमचं किती बिल झालं तर ते माफ होईल.
तिसरा प्रश्न मांडला, म्हणजे साहेब आता हे खूप झालं, त्यांनीच मला सांगितलं. तर मी त्यावेळेस ते काम केलं. राहिला प्रश्न वराळ्या गावामध्ये आमची नदीच्या कडेला वरती सगळं प्लॉटिंग पडले, लोकांनी जमिनी विकल्यात आणि खाली शेती आहे. त्या शेतीला जायला मॅडम रस्ताच नाही होत नव्हता. तर मी ग्रामपंचायतच्या माध्यमामधनं 2 किलोमीटरचा पांधन रस्ता केला की त्या पांधन रस्त्याने आज प्रत्येक शेतकरी आपल्या शेतीच्या बांधापर्यंत गाडी घेऊन जाऊ शकतो.
म्हणजे हे सगळी कामं तुम्ही तुमच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये केलेली आहेत?
नाही, सरपंच पदाचे नाही, हे काम आताच्या रोडचं काम, पांधन रस्ता, लोकांच्या जमिनी पडल्या होत्या, तिथं माझीही जमीन आहे, पण लोकांना जावा शेतकऱ्यांनी स्वतःचे 5-5 हजार करून रस्ता बनवायचा का हे केलं होतं, पण ते शक्य नव्हतं.
अच्छा. हां, हां, हां.
म्हणून मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तो रोड केला. आज आताही तुम्ही गेलो तर अतिशय सुंदर काय. आता थोडीशी त्यातून आमची सोजलधारा, आता त्या तिथून सोजलधारा ज्या टायमाला झाली ती पहिली स्कीम मला वाटतं काहीतरी 15-20 कोटीची होती, नंतर 40 कोटीची झाली.
हं, हं.
पण 40 कोटीची होत असताना त्याचा पाया मी रचलाय. का रचलाय की माझ्या गावामध्ये सगळ्यांना जमीन आहे मॅडम, पण त्या विहिरीकरता आणि याच्याकरता जमीन माझी दिली मी ते.
हं, हं, हं. बरं, आता तुम्ही सांगताय 2000च्याही आधीपासून काळापासून तुम्ही समाजकारण आणि राजकारणात आहात.
हो,
मग या आधी कधी निवडणूक तुम्ही लढवली होती का?
2007 साली मी पंचायत समिती लढवली इंदुरी गणामध्ये आणि मी तेव्हापासनं पक्षाच्या स्थापनेपासनं आमचे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, अजितदादा असतील आणि त्यातमध्ये ह्या पक्षामध्ये सुरुवातीपासनं की आम्ही हा पक्ष वराळ्यामध्ये आम्ही जपलाय आणि ते जपत असताना व निधी कशी आणायची, मग तुम्हाला म्हणतो पाण्याची सुविधा असू द्या, तुम्हाला सांगतो आता नदी प्रकल्प, नदी अतिशय तुम्हाला सांगतो की आता नदी म्हणजे इंद्रायणी म्हणलं तर आपली माता आहे ती, आणि त्या मातेला जर ते पाहिलं ती जलपरीन ते तर मनाला खूप वेदना होत्यात.
बरोबर.
पण इथून पुढच्या काळामध्ये ती नदी सुधार योजना जे MIDC आहे, आज वराळे उमरे तळेगाव एरियामध्ये चांगली MIDC आहे आणि MIDCच्या माध्यमातून तरुणांना रोजगार, हा माझ्या मते आम्ही इथं जर प्रथम नागरिक असेल तर आमचं काम आहे तरुणाला पहिला रोजगार देणं काय, आणि तो रोजगार देत असताना ज्या कंपनीचे सांडपाणी, माझी जमीन आकुर्डी एरियामध्ये आणि माझ्या तिथून 2 वडे, त्या वड्याने मी पाहिले की आम्ही तिथं वनझळीने पाणी पित होतो, पण आज आहे ना जनावर बी पाणी नाही पिणार काय, तर ते पाणी बुवा त्यांनी सोडावं, सोडल्याबद्दल त्याचं माझं काही मत नाही, पण तो आपण कसं होतं ग्रामपंचायतीला सोच खड्डे, स्वच्छ खड्ड्याच्या माध्यमातून ते पाणी स्वच्छ करायचं आणि ते तिथं आमच्या जमिनीने त्या जमिनीला कसं देता येईल, त्याच्यापासून जमिनीला उत्पन्न कसं वाढेल आणि ते पाणी जर दिलं तर शेतकऱ्याचा सुधारल, शेतकरी बी सुधारल.
बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर.
तर पुढची माझी ही धोरणं आहेत आणि त्या धोरणाच्या माध्यमातून मॅडम अजून एक गहन प्रश्न आहे वराळे गावचा. तुम्ही जर इथून गेलो वराळे फाट्यापासून आंबी पुलापर्यंत जर गेलो तर आज तुम्हाला सांगतो मुंबई आणि पुणा ही मध्यस्थी हे तळेगाव म्हणजे एकदम सुंदर पॉईंट.
तळेगाव, हां. खरं.
आणि त्या सुंदर पॉईंटमध्ये चांगली हवा म्हणून लोक इथे राहायला येतात आणि मग त्या लोकांकरता आपण केलं पाहिजे. तर अतिशय कचऱ्याची प्रश्न खूप भेडसवतोय.
कचऱ्याचं साम्राज्य आहे.
तुम्ही आता गेलं तर मी जातोय तिथून आणि मी एक प्रथम नागरिक म्हणून मला त्याचं दुःख होते.
खरं. हो, हो, हो.
म्हणून याच्याकरता 6 वर्षापूर्वी मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसभेला 3 एकरचा ठराव केलेला आहे की बुवा ह्या कचऱ्याकरता चांगला भव्यदिव्य प्रकल्प उभा करायचा आणि त्या माध्यमातून ते खत तयार करायचं आणि ते शेतकऱ्याला द्यायचं अल्प याच्यामध्ये काय की बुवा फक्त जो काय आपण तयार करणार त्याला खर्च येईल ना तर त्या खर्चापुरतं तेवढाच खर्च निघाला पाहिजे. तर ही माझी पुढची आणि अतिशय ते म्हणजे करणे गरजेचं आहे. तिथून पुढं ते राहीन, नदी सुधार प्रकल्प राहीन. तुम्हाला सांगतो अनेक कामं पुढची करण्यासारखी आहे. मला 25 वर्षाचा दांडगा अनुभव आहे. 2007 साली मी ज्यावेळेस इलेक्शन लढलो तेव्हा पहिलं महिलेचं आरक्षण आलं मॅडम आणि मी तरुण होतो. आमचे मेवणे तालुका अध्यक्ष होते बबनराव बेगडे, कुणी महिला द्यायलाच तयार नाही आणि त्यांनी मला न विचारता माझ्या महिलेचं तिकीट डिक्लेअर केलं काय. आणि मग मला सांगितलं अरे बाबा ते तुझ्या मंडळीचं तिकीट डिक्लेअर केलं काय नाही. मी एक प्रचार दौरा केला काय. आणि तुम्हाला सांगतो प्रचार दौरा केल्यानंतर औरंगाबाद खंडपीठाने कुणीतरी याचिका टाकली आणि ते आरक्षण बदलून ओपन झालं.
अच्छा.
आणि ओपन झाल्यानंतर तुम्हाला म्हणतो एका रात्रीमध्ये 12-15 उत्सुक झाली. आणि मग त्या मिटिंगला मी सांगितलं यांची लग्न कधी झाली, बरोबर आहे ना. त्या टायमाला पक्षाला इथं माणूस मिळत नव्हता, तर मी तरुण होतो, माझी बाय माझं लग्न 2-3 वर्ष झालं झालेलं, मला मुलं बी नव्हती झाली. आणि त्या टायमाला मी पक्षाकरता माझ्या बायकोच्या रूपाने मी योगदान दिलं काय.
बरोबर.
आणि मग त्यांना काय सांगितलं की नाही बुवा ते बदलल्यानंतर सगळे तयार झाले. मी सांगितलं मी पहिलं योगदान दिलं, मी त्याचा मानकरी आहे, तिकीट मलाच पाहिजे. आणि मग त्यानंतर तुम्हाला सांगतो माऊली भाऊ असन, बबनराव असतील, कृष्णराव भेगडे साहेब असन, बाफना साहेब असन, मला ती उमेदवारी मिळाली. मिळाल्यानंतर तुम्हाला सांगतो आमच्याच पक्षातल्या काही यांनी आमचाच बंडखोर उभा राहिला तुम्हाला सांगतो, आम्ही ज्यांच्या संग कायम एकत्र राहतोय त्यांनी तो अर्ज तसाच ठेवला, त्यांनी 500 मतं खाली, संबंधखोरांनी हे खाली, फक्त 700 मतांनी माझा पराभव झाला. इलेक्शन मॅडम माझं काम नाही, फक्त एक धोरण चांगलं आहे की पुढं समाजाकरता काहीतरी करायचे.
पण हां. मला तेच म्हणायचं आहे की तुम्ही एकदा पंचायत समितीचं इलेक्शन लढलात, त्या निवडणूक लढलात आणि त्या निवडणुकीत तुमचा पराभव झाला, परंतु गेली 20-25 वर्ष तुमचा अखंड समाजकारणाचा वसा वारसा तुम्ही जपलेला आहे. त्यासोबतच तुम्ही हरिभक्त पारायण आहात.
हो,
तर वारकरी संप्रदायाचा वारसा सुद्धा तुम्हाला लाभलेला आहे, त्याबद्दल थोडंसं सांगा.
मी 2005 ते 6ला तेव्हा सरपंच होतो आणि त्या सरपंचच्या काळाकर्दीमध्ये आमचे गुरुवर्य शंकर महाराज मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली काय मी स्वतः माझी स्वतःची गाडी, 4 आमचे टोपीवाले आणि आम्ही 4 बाऱ्या पंढरपूरला जाऊन 3 गुंठे जागा घेतली. आणि ते 3 गुंठे जागा घेऊन आम्ही आमच्या सर्वांनी, ती जागेला पैसे नव्हते मॅडम, आम्ही सर्वांनी 10-10 हजार रुपये काढले <laughs> काय, आणि ती जागा कमी पडली, याच्याकून घ्या त्याच्याकून घ्या, ती जागा घेतली. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणतो 8-9 लाखाचं शेड केलं. पण आज पंढरपूरसारख्या ठिकाणी दूध पंढरीच्या समोर शिंदे चौकामध्ये 20 बावीमध्ये 3 मजल्याचं काम चालू आहे माझं. 2 मजले पुरे झालेत आता. काय अतिशय धर्मशाळा एकदम सुंदर, 1 कोटीचा प्रस्ताव आहे आणि सर्व लोकवर्गणी करतोय. काय माझे इथं लोकांना मदत केली, इथं तळेगावमध्ये वराळ्यामध्ये MIDC असो मोठे बिल्डर आहेत आणि त्या बिल्डरच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो माझ्याकरता मला काहीच करायचं नाही. काय आत्ताही नाईकसारखा बिल्डर आहे साहेब मॅडम आहे, त्यांनी वराळ्या गावामध्ये 1.5 कोटीचं मंदिर बांधलं, चला तुम्ही जाऊन बघा आता. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या मंदिराला त्यांना सांगितलं साहेब की माझं हे माझ्या वारकऱ्याकरता 30 वर्षे 29वा वर्षे दिंडीचं, त्या दिंडीच्या माध्यमातून भामचंद्र दिंडी सोहळा दिंडी नंबर 63 शंकर महाराजच्या मार्गदर्शनाखाली. पण आता जे तो सोपानदादा असन, नामदेवदादा असन, आता नाही हे बिचारे दोघं बी स्वर्गवासी झालेत, पण त्यांनी बी काही काळ चांगलं काम केलं आणि त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून आता ती दिंडी मी चालवतोय. माझे 4 सहकारी, त्याच्यामध्ये ते आमचे ते उपाध्यक्ष म्हणून अण्णासाहेब मराठे बी देखील आहेत, काय जुन्यामधले, त्यांच्याबरोबर त्यावेळेस मी परपंचामध्ये मुलं लहान होती, मला त्या टायमाला म्हणायचे साहेब सरपंच तुम्ही अध्यक्ष व्हा. मी त्यांना सांगितलं मी आज माझी मुलं बाजी घे, मला परपंच करायचा आहे, तुम्हाला जर काय कमी असेल तर आम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणतो ते आमचे उद्योगपती शहाजी मराठे, त्यांचाही आमच्या दोघांचा त्यांना मागून पाठिंबा होता, काही अडचण नाही काय. आणि आज तुम्हाला म्हणतो ते स्वर्गवासी झाले, तिथून पुढं हे चालत राहिलं पाहिजे आणि ह्या चालण्याकरता भामचंद्र दिंडी अतिशय उत्तम पद्धतीने चालली काय.
बरोबर.
आणि त्या भामचंद्र दिंडीचं वैशिष्ट्य सांगतो मॅडम, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि जगाचा विधाता ज्यांनी आपल्याला हे केलं, भगवान पांडुरंग यांची भामचंद्रावरती भेट झालेली आहे आणि त्या भामचंद्राच्या माध्यमातून आमची ती दिंडी आहे. काय आमचं बी भाग्य आहे काय.
आपण पाहिलं की भामचंद्र दिंडी सोहळा क्रमांक 63, तर याचे हे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज पंढरपुरामध्ये आपल्या दिंडीसाठी एक भक्तनिवास उभारण्याचं काम, त्यांचं मोठं काम सुरू आहे. त्याचबरोबर तरुणांना रोजगार, जे आपल्या इथे तळेगावात जे MIDC आहे, जो आपल्या मावळातला MIDC प्रकल्प आहे, तिथं तरुणांना रोजगार मिळावा, त्याचबरोबर नदी सुधार प्रकल्प राबवावेत, अशा अनेक उद्दिष्टांना सामोरं ठेवून आज हे इलेक्शनला सामोरं जातात. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आव्हान कराल?
की आपल्या इथे DY Patil college आहे आणि त्यांचे आणि माझे खूप घरचे संबंध आहेत. त्या माध्यमातनं सुशांत साहेब असतील, डायरेक्टर तिथले, ते मला दरवर्षी 5 ॲडमिशन फ्री देतात. काय आणि आज तुम्हाला म्हणतो, म्हणजे कॉलेजला शिकणं, डिग्री घेणं सोपी बाब नाही आहे. काय मी जर गेलो आत्ताही आमच्या मराठ्यांच्या मुलांना विचारा, मराठीची मुलगी आहे आमची, व जे गरजू आहे त्यांना गरिबाला खरं शिक्षण घ्यायची इच्छा आहे पण पैसे नाही.
खरं आहे.
काय तर त्यांना मी प्रत्येक वर्षी इथं 5 ॲडमिशन आणि त्यांना सांगितलं, साहेब इथून पुढं माझी जरा ॲडमिशन वाढवा.
बरोबर.
ते म्हणजे साहेब नक्कीच तुमची हे करू आम्ही. काय ते देखील मी गरीब गरजू विद्यार्थ्यांना तिथं शिक्षण देण्याचं काम करतो आहे आपल्या DY Patil कॉलेजला. काय आणि इथून पुढेही करणार आहे की बा गरजू आज जर ही तरुण पिढी सुकली, शिक्षण झालं तर पुढची पिढी घडणार आहे.
खूप छान. बरोबर, बरोबर,
काय म्हणून आज त्याचं काय अतिशय जातीने लक्ष देणं आमचं काम आहे. काय म्हणून आता तुम्हाला आणि पुढं जात असताना वराळे ग्रामपंचायत मोठी आहे. काय आता तुम्हाला सांगतो, जलजीवनच्या माध्यमातून मोठी स्कीम आहे.
बरोबर.
त्या स्कीमच्या माध्यमातून एक आमदार साहेब सुनील अण्णा शेळके यांनी आम्ही त्यावेळेस तुम्हाला म्हणतो 10-15 लाख होतं, त्यांनी डायरेक्ट आम्हाला 40-50 लाख रुपये दिले. काहीच अडचण नाही. काय त्यांचं बी धोरण खूप सुंदर आहे की बा गावाला चांगला विकास मिळावा. काय आणि त्या माध्यमातून सोजल धाराचं काम आमचं अतिशय शेवटच्या टप्प्यात आहे.
खरं.
आपलं जलजीवनचं शेवटच्या टप्प्यात काम आहे ते. ते बी स्कीम चांगली आहे, जेणेकरून लोकांचे जे काय पुढचे समस्या असतील. आमच्या इथं तुम्हाला म्हणतो मोठ्या मोठ्या कॉलनी अगदी सुशिक्षित फॅमिली आहेत. काय आणि त्या फॅमिलीला की जेणेकरून कुठल्याही गावाच्या माध्यमातून त्यांना चांगलं सुखसुविधा मिळेल, हा पुढचा माझा नक्कीच प्रयत्न राहील.
खरं आहे. नाही, तुमचा प्रयत्न खूप चांगला आहे आणि खूप चांगली उद्दिष्ट समोर ठेवून तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जाताय. पण आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जनतेला एक शेवटचं आव्हान काय करायचं आहे?
जनतेला एवढंच आवाहन करायचे, मी गेल्या 25 वर्षामध्ये मला कामाचा दांडगा अनुभव आहे.
उद्या पंचायत समिती असेल, पंचायत समिती आता मी सांगितलं मॅडम, नदी सुधारणा असेल तर आपल्या जे खासदार बारणे साहेब असतील, केंद्राची स्कीम आहे, त्याच माध्यमातून नदी सुधारणा प्रकल्प हाती घेणार आहे पुढच्या भविष्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणतो ह्या तरुण पिढ्याकरता आता तुम्हाला शिक्षणाचं सांगितलं.
नक्कीच.
त्याच्यानंतर तुम्हाला म्हणतो गावाला शेती आणि शेतीच्या माध्यमातून मी आता त्या दिवशी ती एक बैक दिली, तर त्यांना सांगितलं होतं गावाला प्रत्येक घराला आता लाईट बिल खूप वाढलेत आणि लाईट बिलाच्या माध्यमातून सौर ऊर्जेच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी सोलर प्लॅन,
खूप छान प्रकल्प आहे.
सोलर प्लॅन देऊन की जेणेकरून एक रुपया लाईट नाही, माझ्या स्वतःच्या याच्यावरती माझा सोलर प्लॅन आहे, मला एक रुपया बी लाईट बिल लागत नाही. मग माझं मत मी जर मला लागत नाही तर मी समाजाकरता केलं पाहिजे. आणि त्याला सबसिडी सुंदर आहे, सबसिडी त्या सबसिडीच्या माध्यमातून लोकांपर्यंत नक्कीच जाईल.
तर ही तुमची कामं करण्याची ध्येय धोरणं घेऊन तुम्ही निवडणुकींना सामोरं जात आहे. तर आपण पाहिलं ज्ञानेश्वर मराठे हे अनेक वेगवेगळ्या धोरणांसह निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर दादा, तुमच्या भावी वाटचालीसाठी आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अजून एक.